सर्वात पहिले तुम्ही ही आपली चिकन तंदुरी बघून घ्या, किती मस्त अशी ज्यूसी टेंडर झालेली आहे. वरील जो मसाला आहे ना तो देखील अगदी परफेक्ट असा कोट झालेला आहे. त्यामुळे आपल्या या चिकनच्या पीसेसला ना टेस्टही तेवढीच जबरदस्त आलेली आहे. कारण या ठिकाणी ना मी एक सिक्रेट पदार्थ वापरलाय, त्यामुळे ही चिकन तंदुरी अगदी स्पेशल बनते. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल ना तर त्याकरिता ना मी या ठिकाणी कुकरचा वापर केलाय, म्हणजे हे प्रत्येकाला बनवणं अगदी सोपं पडणार आहे. ही कृती जास्त सोपी व्हावी याकरिता मी परफेक्ट टिप्स, परफेक्ट प्रमाण या व्हिडिओमध्ये दिलेलं असल्यामुळे तुम्ही हा video पूर्ण बघा आणि घरी या 31 डिसेंबरला पार्टीकरिता नक्की तयार करून बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता ना मी या ठिकाणी 500 ग्रॅम चिकनचे मोठ्या आकाराचे तुकडे घेतलेले आहेत. हे थोडेसे छोट्या आकाराचे असले तरी देखील चालणार आहे, हे जास्तच छोट्याही आकाराचे नसावे. तर बघा आता हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कोरडेही करून घेतलेले आहेत. आता यांना ना आपण अशा पद्धतीने चीर देऊन घेऊयात. याकरिता तुम्हाला धारदार सुरीची आवश्यकता आहे. जर तुमच्याकडे धारदार सुरी नसेल तर तुम्ही हे कट चिकन शॉपवाल्यांकडूनच लावून आणू शकता. असे कट दिल्यामुळे ना आपला जो मसाला आहे तो मस्त असा आतपर्यंत जातो आणि याचा फ्लेवर एकूण एक चिकनच्या पीसेसला येतो. त्यामुळेच हे कट आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. आणखी एक फायदा आहे तो म्हणजे हे चिकन आतपर्यंत अगदी पटकन असं व्यवस्थित शिजलं जातं. तर बघा सेम पद्धतीने मी दोनही पीसेसला छान असे व्यवस्थित कट लावून घेते. आता आपले हे पीसेस तयार झाले, हे जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि आपण आता एक मसाला तयार करून घेणार आहे. त्याकरिता काही साहित्य घेतलंय, कारण आपल्याला जो तंदूर मसाला बनवायचा आहे ना तो एकदम युनिक फ्लेवरचा बनवायचा आहे. तर त्याकरिता मी या ठिकाणी घेतलंय अर्ध लिंबू, 3 चमचे कोथिंबीर आणि पुदिन्याचं वाटण. फक्त कोथिंबीर आणि पुदिना यांचाच वाटण बनवून घेतलं होतं. 3 चमचे आलं आणि लसूण पेस्ट, आलं लसूण थोडंसं जास्त वापरा, टेस्ट मस्त येते. 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा कसुरी मेथी, पाव चमचा ओवा पूड, यामुळे चिकन पचनाकरिता हलकं बनेल. 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट, 1.5 चमचा किंवा तिखटच्या प्रमाणानुसार लाल तिखट, 1 चमचा साठवणीतील काळा मसाला किंवा गरम मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काळी मिरी पूड, 1.5 ते 2 चमचे धना पावडर आणि सर्वात शेवटी तंदुरी रंग घेतलेला आहे. हा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण यामुळे ना रंग अगदी जबरदस्त येईल हॉटेलसारखाच. सोबतच घेऊयात 3 चमचे रिफाइंड ऑइल आणि अर्धा वाटी दही. लक्षात घ्या, हे दही आपलं थोडंसं घट्टसर असावं आणि फ्रेशच असावं. आता संपूर्ण साहित्य एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊयात. त्याकरिता मोठ्या आकाराचा बाउल घ्यायचा आहे, म्हणजे हे मिक्स करायला ना सोपं पडेल. आता हे संपूर्ण साहित्य एक एक करून या बाउलमध्ये टाकून घेते.
हे जे लिंबू आहे ना यातील बी आपल्याला काढून टाकायचं आहे, फक्त रसच घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ओव्हन नसेल किंवा तंदूर नसेल तर तुम्ही मी सांगितलेली ही कुकरची पद्धत नक्की वापरून बघा. अगदी हॉटेलसारखं व्यवस्थित असं ज्यूसी आणि मौसूद शिजलेलं, त्याचसोबत वरून छान अशी कोटिंग तयार झालेलं हे तंदूर चिकन घरच्या घरी तयार करता येऊ शकतं. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, फक्त यातील काही परफेक्ट टिप्स तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. संपूर्ण साहित्य टाकून झाल्यानंतर आता हे आपण हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. या ठिकाणी मी तंदुरी रंग वापरला होता, यामुळे याला रंग बघा काय जबरदस्त आलाय. पण जर तुमच्याकडे तंदुरी रंग नसेल ना तर तुम्ही काश्मीरी लाल तिखटच वापरलं तरी देखील चालणार आहे, यामुळे देखील रंग छान येतो. आता यामध्ये ना आपण हे चिकनचे पीसेस छान असे घोळून घेऊयात. ज्या ठिकाणी आपण कट दिलेला आहे ना त्या ठिकाणी जो मसाला आहे तो अगदी व्यवस्थित आतपर्यंत भरून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे जो मसाला आहे तो आतपर्यंत व्यवस्थित असा मुरला जातो आणि याचमुळे आपलं हे चिकन छान असं व्यवस्थित ज्यूसी तयार होतं. सोबतच या मसाल्याची चव देखील आतपर्यंत व्यवस्थित मुरते आणि एकूण एक पीस खाताना व्यवस्थित अशी एकसारखी टेस्ट लागते. तर बघा दोनही पीस मी व्यवस्थित असे यामध्ये घोळवून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे आपण असेच मॅरिनेट करून घेणार आहोत, म्हणजेच व्यवस्थित असे मुरत ठेवणार आहोत. कमीत कमी 2 तास किंवा जास्तीत जास्त एखादं रात्रभर हे तुम्ही असेच ठेवू शकता. पण जर हे तुम्ही रात्रभर ठेवणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे हे जास्त छान मॅरिनेट होतील. तर बघा आपण आता 2 तासानंतर हे बघूयात, अगदी व्यवस्थित असे मुरले गेलेले आहेत. झाकण खोलून दाखवते. आपला जो मसाला आहे ना तो व्यवस्थित असा यांना कोटच झालेला आहे. यामध्ये मी अगोदर मीठ टाकलेलं नव्हतं कारण याला पाणी सुटलं असतं. आता यावेळेला यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. हवं असल्यास तुम्ही अगोदर देखील मीठ टाकू शकता, पण मीठ अगोदर टाकलं की बऱ्याचदा याला पाणी देखील सुटतं, त्यामुळे जो मसाला आहे तो व्यवस्थित कोट होत नाही. तर अगदी आपला व्यवस्थित असा हा मसाला कोट झालेला आहे. आता हा आपण एखाद्या कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून घेऊयात, कारण हे आपण कुकरमध्येच वाफवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जो थोडासा खाली शिल्लक राहिलेला मसाला असेल ना तो यावर असा टाकून घ्यायचा, म्हणजे तो अगदी आणखी छान व्यवस्थित असा कोट होईल. तुमच्याकडे जर असा एखादा डब्बा असेल तो कुकरमध्ये बसत असेल आणि ज्याला झाकणही व्यवस्थित घट्ट लागलं जात असेल तो डब्बा तुम्ही या ठिकाणी वापरला तर आणखीनच बेस्ट. म्हणजे मग या चिकनला अजिबात पाणीही सुटणार नाही आणि हा मसाला आहे तो आणखी जास्त व्यवस्थित याला कोट केलेला राहील. आता हे चिकन आपण व्यवस्थित असं शिजवून घेऊयात. त्याकरिता एक कुकर घेतलेला आहे, यामध्ये फक्त अर्धा ग्लास मी पाणी ठेवलंय. पाणी कमीत कमीच वापरावं. त्यावर एक स्टँड ठेवलंय. आता यावर हा डब्बा ठेवून देऊयात. पाणी कमी वापरलं की ते वाफेने या डब्यामध्ये जाणार नाही. आता याला झाकण लावूयात आणि फुल गॅसवर 2 शिट्ट्या काढून घेऊयात. 2 शिट्ट्यांमध्ये हे चिकन व्यवस्थित शिजलं जातं.
तर बघा, माझ्या या दोनही शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि कुकर थंड करून घेते. आता तुम्ही म्हणाल की हे तंदुरी चिकन आपण कुकरमध्ये बनवतोय तर त्यामुळे त्याला फ्लेवर येणार नाही, पण असं होणार नाहीये, कारण या ठिकाणी आपण एक टिप्स वापरणार आहे. त्याकरिता मी गॅसवर एक जाळी ठेवली आहे, त्यावर 4 ते 5 कोळसे ठेवलेत. तुमच्याकडे जर कोळसे नसेल तर नारळाची करवंटी प्रत्येकाकडेच असते, कारण ओला नारळ सर्वच जण फोडतात. तर ही करवंटी देखील तुम्ही अशाच पद्धतीने भाजून घेऊ शकता. यामुळे देखील अगदी मस्त असा तंदुरी फ्लेवर तुमच्या चिकनला येईल. कोळसा व्यवस्थित असा लालबुंद भाजून घ्यायचा आहे, तो एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. कोळसा आपला व्यवस्थित भाजून झाला तो मी चिमट्याने उचलते, कारण या तंदूरच्या नादामध्ये माझा हातही जळू शकतो. एवढ्या वेळात आपल्या कुकरची ही छान अशी वाफ गेलेली आहे. याचं झाकण खोलते आणि ही जी कोळशांची वाटी होती ना ती यामध्ये अशी पद्धतीची ठेवून देते. आता यामध्ये टाकूयात 1 चमचा साजूक तूप आणि सोबतच फक्त चिमूटभर हिंग. याचा जो फ्लेवर येतो ना, आहा, एकदम जबरदस्त. आणि आता लगेचच 5 मिनिटाकरिता पटकन कुकरचं झाकण लावून घेऊयात. तर बघा, 5 मिनिटानंतर कुकरचं झाकण खोलून बघते. आहा, एकदम मस्त स्वर्ग सुख, किती भारी वाटतंय ना. माझ्या मुलाला देखील हे चिकन खाण्यापेक्षा हे बघायला जास्त मज्जा वाटते. तुम्हालाही छान वाटलं असेल. आता ही जी वाटी आहे ती काढून घ्यायची आहे. हिचं तर काम पूर्णतः झालंय. आपलं चिकनही व्यवस्थित असं शिजलं गेलंय. हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. बघा, रंग तर जबरदस्त दिसतोच आहे, पण हे मस्त असं ज्युसीही दिसतंय. आता हे आपण छान असं भाजून घेऊयात. त्याकरिता मी अशा पद्धतीची एक स्टीलची रॉड घेतली आहे. माझ्याकडे अवन आहे त्यामुळे ही माझ्याकडे रॉड होती, पण तुमच्याकडे नसणार आहे तर अशा वेळेला तुमच्याकडे एखादी स्टीलची जी सळई असेल ना ती या ठिकाणी वापरू शकता. पण ती जरी नसेल तर चिमट्यामध्ये हे चिकनचे पीसेस धरा आणि अशा पद्धतीने गॅसवर भाजून घ्या. आहे की नाही एकदम साधी आणि सोपी पद्धत. तुम्ही देखील हॉटेलसारखं तंदुरी चिकन घरच्या घरी नक्की बनवू शकता आणि तुमच्या घरातील संपूर्णच मेंबरला खुश करू शकता. कारण ही 31 डिसेंबरची पार्टी आपल्याला नक्कीच घरच्या घरी छान बनवायची आहे. जर तुम्ही नॉनव्हेज प्रेमी असाल तर, आणि व्हेजिटेरियन असाल तर आपल्या चॅनलवर या अगोदर भरपूर साऱ्या मी छान छान रेसिपीज पार्टीकरिता छान छान असे पदार्थ शेअर केले आहेत, ते तर तुम्ही चॅनलवर जाऊन नक्कीच बघू शकता. ते देखील तुम्हाला नक्कीच आवडतील. तर अशा पद्धतीने सर्व साईडने व्यवस्थित असं फिरून फिरून हे तंदुरी चिकन आपण छान असं थोडंसं वरून कुरकुरीत होईपर्यंत, रंग छान असा येईपर्यंत भाजून घेऊयात. कारण आपण हे कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित असं शिजलेलं तर आहेच. तर बघा, या पद्धतीने दोनही पीस मी छान असे व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. मस्त असे हॉटेलसारखेच डेकोरेट केलेत. लगेचच खाऊन बघूयात. तर बघा, अगदी व्यवस्थित असं पटकन फॉकनेच हे व्यवस्थित कट केलं गेलंय. व्यवस्थित असं ज्युसी दिसतंय, टेंडर झालेलं आहे. रंग तर जबरदस्त आलेलाच आहे, पण जो आपला मसाला आहे तो आतपर्यंत व्यवस्थित मुरला गेलेला होता.
हातावर देखील एखादा पीस मी तुम्हाला दाबून दाखवते. बघा किती ज्यूसी आहे आणि व्यवस्थित असा मऊसूत शिजला देखील गेलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत.